जय हिंद. मी बहुजन विकास अभियानाचा प्रमुख संजय कुमार, आमचे सहकारी मानसिंग पवार, अमोल सूर्यवंशी, सुभाष राठोड, सुभाष पवार, गोरख वाघमारे सर्वांच्या वतीने मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, बहुजन विकास अभियानच्या वतीने येत्या आठ तारखेला उदगीरातील विश्वशांती बुद्ध विहाराचं काम ते ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या संगनमताने झालं आहे, ते अत्यंत निकष प्रकार झाला आहे आणि चौकशी करावी म्हणून आम्ही येत्या आठ तारखेला मी आणि मानसिंग पवार आम्ही दोघे मिळून अमर उपोषणाला बसणार आहोत. आमचं अमर उपोषण राजकीय नाही, आमचं अमर उपोषण सामाजिक आहे, कारण भगवान बुद्ध हे सर्वांचे होते, सर्व समाजाचे आदर्श होते. जगाला बुद्धाचा मार्ग आज पत्करावा लागला. म्हणून आम्ही सर्व समविचारी संघटना सोबत घेऊन हे अमर उपोषण करणार आहोत. आमचं अमर उपोषण यासाठी आहे की वीस कोटी रुपये खर्च करून आठ महिन्यामध्ये बुद्धविहार जर गळत असेल तर एक शोकांतिका आहे. आपण साधं घर वीस लाखाचं बांधलं तर पन्नास वर्ष गळत नाही, मात्र वीस कोटी रुपये खर्च करून गळतीला शांत विश्व शांत बुद्धविहारला लागली, त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी त्याचा जाब अधिकाऱ्याला विचारण्यासाठी आणि वीस कोटी रुपये तुम्ही वापस घ्या, परत घ्या, आता जाब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषण करणार आहोत. आमचं उपोषण विरोधासाठी विरोध नाही, आमचं उपोषण कलर कोणता लावला काय लावला याच्यासाठी नाही, कलर पुन्हा लावण्यात आहे, मात्र मुळात कामाचा निकष झालाय. उदगीरचे प्रतिनिधी असतील त्यांनी अनेक कामं उदगीरमध्ये आणले, मागच्या दहा वर्षाच्या कामामध्ये कामं झाले ते कामं झाले, अनेक इमारती उभ्या टाकल्या. तर इमारती उभ्या टाकत असताना उदगीरच्या आमदार खासदारचं काम नाही आहे ते इमारती कशा आलात, ही इमारती चांगल्या आहे, ठेकेदाराचं काम आहे, अधिकाऱ्याचं काम आहे, अधिकारी कसं करून घ्या काम हे त्यांचं कर्तव्य आहे. विनाकारण एखाद्या आमदाराला खासदाराला आम्ही बदनाम करणार आहोत, आमचा रोष त्यांच्यावर नाही, कारण आमदार खासदार हे कागदपत्रे कुठे जात नाहीत, चौकशी लागली तर कागदपत्रे ठेकेदार आणि अधिकारी येतात आणि त्या सहज होतात ठेकेदार अधिकारी. आमदारांनी चांगली भूमिका ठेवून अत्यंत मोठे मोठे इमारती निर्माण केल्या, मात्र उदगीरमधील अनेक आमदार बदलली, मात्र ठेकेदार बदलला नाही, ठेकेदार बदलला नाही, मात्र काम, काम देखील बदललं नाही. त्याचे रस्ते खराब, त्याचे नाल्या खराब, त्याच्या इमारती खराब, सर्व काही त्या ठेकेदाराचे खराब आहेत. म्हणून या दहा वर्षाच्या काळा, काळामध्ये चौकशी व्हावी मागणी आमची राहणार आहे. जोपर्यंत त्या ठेकेदारांची वीस कोटी ते निधी देत आहे ती निधी वापस करत नाही आणि आता चांगल्या प्रकारचं काम त्यांनी केलं नाही म्हणून बहुजन विकास अभियान न्याय मिळेपर्यंत कुणालाही विरोध न करता आम्ही सातत्याने या ठिकाणी आमरण उपोषण हाती घेणार आहोत. हे सर्वांना सांगितलं. जय भीम, जय हिंद, जय संविधान.